ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाड येथे किरकोळ कारणावरून खून करणारे तीन आरोपींना 12 तासात अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची कारवाई. कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीत सिद्धार्थ चौक कुरुंदवाड येथे 6 जुलै रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास अक्षय दीपक चव्हाण राहणार मजरेवाडी कुरुंदवाड तालुका शिरोळ यास यश काळे राहणार कुरुंदवाड तालुका शिरोळ याने व त्याचे इतर दोन साथीदारांनी त्यांच्यात 5 जुलै रोजी झालेल्या किरकोळ वादाच्या कारणावरून धारदार हत्याराने गंभीर स्वरूपाचे वार करून जीवे ठार मारल्याबाबत मयताचा भाऊ दिग्विजय संजय चव्हाण राहणार विठ्ठल मंदिर चौक कुरुंदवाड यांनी दिलेल्या तक्रारीप्रमाणे कुरुंदवाड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांचे पथक तयार केले. गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेण्याचं काम सुरू होतं. तपास पथकातील पोलीस अंमलदार संजय कुंभार व सागर माने यांना माहिती मिळाली की गुन्ह्यातील आरोपी यश काळे व त्याचे साथीदार हे खुनाचा गुन्हा करून ते शिरोली MIDC परिसरात लपलेले आहेत. तसेच त्यांच्याकडे काळ्या रंगाची ॲक्टिवा गाडी आहे. माहितीच्या अनुषंगाने तपास पथकाने सुमारे 5 तास शिरोली MIDC परिसर पिंजून काढून आरोपींचा शोध घेताना काळ्या रंगाची ॲक्टिवा गाडी नंबर MH 11/BQ 8269 ही गाडी शिये फाटा रोडवर दिसून आली. पोलिसांनी सदर गाडीचा पाठलाग करून गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला असता गाडीवरील तिन्ही इसम गाडी सोडून पळून जाऊ लागले. पोलीस पथकाने त्यांचा पाठलाग करून त्यांना शितापीने ताब्यात घेतलं. यश सुनील काळे, वयवर्ष 19, राहणार विठ्ठल मंदिर चौक कुरुंदवाड. अमन जमीर दानवाडे, वयवर्ष 22, त्रिशूळ चौक गावभाग इचलकरंजी. श्रीजय बाबू बडसकर, वयवर्ष 22, राहणार औरवाड तालुका शिरोळ अशी सांगितली. आरोपितांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता आरोपी यश काळे याचे व मयत अक्षय दीपक चव्हाण याचे 5 जुलै रोजी एकमेकाकडे बघण्याच्या कारणावरून वाद झाला होता. त्यावेळी मयत अक्षय चव्हाण यांनी आरोपी यश काळे यास मारहाण केली होती. त्याचा राग मनात धरून वरील तिघांनी अक्षय चव्हाण याच्यावर धारदार शस्त्राने वार केल्याचं सांगितलं. संशयित आरोपींना पुढील कारवाईकरिता कुरुंदवाड पोलीस ठाण्याकडे वर्ग केला असून पुढील तपास कुरुंदवाड पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासो जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार प्रकाश पाटील, संजय कुंभार, सागर माने, वसंत पिंगळे, महेश पाटील, महेश खोत, रुपेश माने, संजय पडवळ, अमित सरचे, अशोक पवार, विशाल चौगुले, लखन पाटील, रोहित मर्दाणे, सतीश सूर्यवंशी, हंबीरराव अत्तिगरे यांनी केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.